लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात एक गुडन्यूज आहे. गुडन्यूज अशी आहे की ज्या लाभार्थ्यांना अशा प्रकारचा एरर येत होता, व्यवस्थित ऐका, आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर अशा प्रकारची खात्रीलायक अपडेट तुम्हाला देण्यात येत आहे. आणि ही अपडेट अशी आहे की ज्या लाभार्थ्यांना असा मेसेज येऊ लागला, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये समाविष्ट नाही आणि त्यामुळे प्रचंड लाडक्या बहिणींची आशा मावळलेली होती. त्यांना असं वाटलं की आता आमचं काही के वाय सीची प्रक्रिया पूर्ण होणार नाही, त्यामुळे आम्हाला काही लाभ मिळणार नाही, आम्हाला सरकारने अपात्र केलं आहे वगैरे वगैरे वगैरे. परंतु तुम्हाला मी परत विश्वासाने आणि खात्रीलायक सांगतो, नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवर अपडेट आली तर समजा प्रामाणिकच अपडेट येते, यामध्ये कोणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. या प्रकारचा मेसेज आल्याच्या नंतर म्हणजे असा एरर आल्याच्या नंतर म्हणजे तुमचा आधार नंबर पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही असा एरर आल्याच्या नंतर काय करायचं आणि के वाय सी त्यानंतर होती का, तर पहिलं उत्तर पहिल्यांदाच सांगतोय, होय के वाय सी होती. पण ती के वाय सी कशी झाली, झाली का सर बाकी लाभार्थ्यांची का? असं आहे का की फक्त एकाच लाभार्थी झाली आहे? मी आतापर्यंत किमान दहा ते पंधरा लाभार्थ्यांशी जे संवाद केला होता, त्यांना जे विचारलं त्याच्यामधून असं कळलेलं आहे की एकेकाळी त्या लाडक्या बहिणींना अशा प्रकारचा मेसेज दिसत होता, तुमचं जे नाव आहे पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, पण मात्र आता त्यांची के वाय सी झालेली आहे. पूर्ण खात्री करूनच व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे कोणी चिंता करायची गरज नाही. असा मेसेज आल्याच्या नंतर शंभर टक्के के वाय सी परत होते, पण मात्र फक्त त्याच्यामधून काहीच लाडक्या बहिणी बहिणी असतील की त्यांची होणार नाही, म्हणजेच कोण की ज्या जेन्युअनली म्हणजे खरोखरच अपात्र आहेत त्यांची नाही. पण मात्र तुम्हाला हा मेसेज आला तर एवढ्या या मेसेजला सिरियसली घेऊ नका की तुम्ही अपात्र झाला असं त्या मेसेजचा अर्थ काढू नका. परत परत के वाय सी केल्याने तुमची के वाय सी होणार का, तर याबद्दल पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण तत्पूर्वी मी ज्या गोष्टी सांगणार आहे अशा मेसेज आल्याच्या नंतर काय करायला पाहिजे तर त्या बाबी आता मी सांगतोय. पहिलं तर तुम्हाला सांगतोय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये तुमचा आधार नंबर समाविष्ट नाही अशा प्रकारचा एरर हा असा एरर आल्यानंतर के वाय सी होत नाही असा गैरसमज झाला बघा. आणि हाच गैरसमज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करत आहे. एक अगदी विश्वासाने सांगत आहे तुम्हाला, याच्यानंतर पण के वाय सी होते. खूप लाभार्थ्यांशी मी संवाद साधला, त्यांनी अगोदर मला सांगितलं की सर अशा अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे, पण त्यांना फायनली जाऊन त्यांची के वाय सी झालेली आहे. सर्व चौकशी करूनच चौकशी अंती व्हिडिओ बनवतो, तुम्हाला माहिती आहे संपूर्ण. आणि सर्वात अगोदर खात्रीलायक अपडेट आपल्या चॅनलवर देण्यात जा देण्यात येते, कारण बऱ्याचशा लाडक्या बहिणीला याच्यामुळे आनंद होणार आहे. त्यांना कळणार की नाही, जर सर म्हणले असतील की होती के वाय सी म्हणजे होतीच, फक्त मी सांगितलं की त्याच्यातलं काहीच ठराविकच अशा लाभार्थी असू शकतात की ज्या खरेच अपात्र आहेत त्यांनाच अडचण येईल. पण मात्र तुम्ही तुमच्या मनात नका ठरवू की मी अपात्र झाले. जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही पात्र आहात सर्व योजनेच्या नियम अटी शर्तीनुसार, तर तुम्ही परत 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 के वाय सी करण्याचा प्रयत्न करा. हा मेसेज तुमचा एक वेळेस अशी येईल की या मेसेज तुम्हाला येणार नाही, डायरेक्ट तुम्हाला ओ टी पीसाठी पुढे ओ टी पी पाठवला जाईल. ही बाब तुम्हाला या व्हिडिओमधून सांगत आहे. बघा, असा मेसेज आल्याच्या नंतर, परंतु असा एरर आल्यानंतर देखील के वाय सी खूप लाभार्थ्यांची झालेली आहे. ही बाब मी तुम्हाला इथे अगदी आत्म आत्मविश्वासाने सांगू इच्छित आहे. त्यामुळे एरर आल्यानंतर देखील के वाय सी होते. फक्त काय करायचं आहे, काहीही वेगळं करायचं नाही, परत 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 के वाय सी करण्याचा प्रयत्न करायचा वेगवेगळ्या वेळेला, आणि एक वेळ असा येईल की तुमची के वाय सी पूर्ण होईल. पण हा परत परत प्रयत्न कोणी करायचा, मी परत सांगायलोय, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही पात्र आहात, पण पात्र असून पण आम्हाला आमचे हप्ते आले संपूर्ण, तरी हा मेसेज येतोय आम्हाला, पूर्ण हप्ते आले आम्हाला, किंवा माझा हप्ता चालू आहे तरी मला मेसेज येतो आहे, त्या लाडक्या बहिणींना मी खास करून सांगतोय की तुम्हाला हा मेसेज हा टेक्निकल एरर आहे, हा टेक्निकल एरर आहे. आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं सांगतो आहे, ज्या लाभार्थ्यांना वाटतं आहे की ठीक आहे की सर मी पाच दहा वेळेस मी प्रयत्न करते, वीस वेळेस प्रयत्न करते, त्यानंतर जर तुम्हाला वाटलं वीस वेळेस म्हणजे मोबाईल हातात घेतला आणि लगेच तुम्ही के वाय सी केली, एकदा केली, दोनदा केली, तीनदा, चारदा, पाचदा असं नाही, वेगवेगळ्या वेळी जोपर्यंत के वाय सीची मुदत आहे आपल्याकडे तोपर्यंत प्रयत्न करा, मी असं म्हणेल तुम्हाला. त्यामुळे नक्कीच तुम्हाला या प्रकारचा एरर जर येऊनही तुम्हाला तुमची के वाय सी प्रक्रिया पूर्ण होईल, ओ टी पी पुढे जाईल. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना हा मेसेज येतो आहे, तुमच्या जवळची एखादी लाडकी बहीण असू शकते लाभार्थी, तर तशा अशा लाडक्या बहिणीला जर का असा एरर आला असेल तर त्यांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांनाही कळू द्या की हा एरर टेक्निकल एरर पण असू शकतो, कारण अशा प्रकारे असू शकतो म्हणजे आहेच, बरोबर. तर असा एरर येऊन पण के वाय सी होती, ही बाब चांगली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा प्रकारच्या के वाय सी प्रचंड लाडक्या बहिणींच्या झालेल्या आहेत. या व्हिडिओमुळे नक्कीच तुम्हाला ज्या लाडक्या बहिणींचा अशा प्रकारे एरर येऊन त्यांची आशा मावळली होती त्यांना नक्कीच या अपडेटमुळे त्यांना खूप आनंद होईल अशी अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. खूप महत्त्वाची अपडेट होती. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर या अपडेटबद्दल काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा परत एकदा सांगतो आहे, ज्या ज्या लाडक्या बहिणींना असा टेक्निकल एरर आला म्हणजे तुमचा पात्र तुमचा आधार नंबर पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, त्यानंतर पण तुमची के वाय सी झाली असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.